नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, नवरात्र उत्सवाला आज सुरुवात होत आहे. आज घटस्थापनेचा दिवस आहे आणि आज आपण सकाळी 8 वाजता पुण्यातील चतुःश्रृंगी माता मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी घटस्थापना करण्यात येणार आहे. ही संपूर्ण घटस्थापना आम्ही आमच्या चॅनलवर घेऊन येत आहोत आपल्या सर्व प्रेक्षकांसाठी. चालता जाऊयात चतुःश्रृंगी माता मंदिर pune यांच्या घटस्थापनेसाठी. हे आहे पुण्यातील चतुःश्रृंगी माता मंदिर, त्याचं प्रवेशद्वार. सकाळी 8 वाजलेले आहेत आणि आता 8 वाजताच मंदिरामध्ये आपण गर्दी बघत आहोत भाविकांची. मंदिराच्या पायथ्याशीच आपल्याला देवीसाठी लागणारे हार, फुलं, प्रसाद हे सर्व या ठिकाणी उपलब्ध आहे. हार, फुलं याच्याबरोबरच प्रसाद जो आहे या ठिकाणी प्रसादालय आहे मंदिराचं. या ठिकाणी पेढे आणि इतर पदार्थ आपल्याला उपलब्ध आहेत. पायथ्यापासनं जी दुसरी कमान आहे त्या ठिकाणावरून आपण मंदिर बघत आहोत. मुख्य मंदिराचा हा जो कळस आहे त्याचं दर्शन आपण घेत आहोत. दर्शनासाठी या ठिकाणी वेगवेगळ्या रांगा तयार करण्यात आलेल्या आहेत. महिलांसाठी वेगळ्या आहेत आणि पुरुषांसाठी वेगळ्या आहेत. दुसऱ्या कमानीतनं वरती दर्शनासाठी आपण जाणार आहोत. मंदिराच्या सुरुवातीलाच आपण या ठिकाणी गणपती मंदिर आहे. या गणपती मंदिरात आपण आलेलो आहोत. मंदिरात जे धार्मिक कार्यक्रम होणार आहे त्याचबरोबर या गणपती मंदिराचा जो मागं आपण मोकळा परिसर बघतो या ठिकाणी महिला मंडळांचे भजन, कीर्तन आणि इतर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. गणपती बाप्पा मोरया.
मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी घटस्थापनेची जी तयारी आहे ही सुरू आहे आणि भाविकांनी सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी केलेली आहे दर्शनासाठी.
आता पुण्यवाचन चाललंय. तुम्ही प्रश्न विचार. हे आता पूर्वतयारी म्हणजे आपण देवीचे घटस्थापना करतो, ते घटस्थापनाच्या पूर्वी पुढच्या म्हणजे पुण्यवाचन असतं, ते पुण्यवाचनाची चाललेली तयारी आता. त्याच्यानंतर घटस्थापना होईल, त्याच्यानंतर देवीची पूजा होईल. मग त्या सालांकृत देवीची पूजा होती, मग हो रुद्र सूक्त याचा अभिषेक होईल. ते अभिषेक झाल्यानंतर आपल्याला देवीची साडी, शृंगार सगळा, देवीचे दागिने, मुकुट वगैरे सगळं असं चाललेलं असतं, ते सगळे हळूहळू यथाशक्ती होईल. मग 10 वाजता आमची आरती असती, संध्याकाळी 8 वाजता आरती असती. आपल्याकडे फक्त पहिल्या दिवशीच फक्त साडीचं देवीला करायचं असतं, 10 दिवस पूजा अर्चना नाही असं आहे. अशी दिनचर्या आहे आमची. रोज नैवेद्य येतो 12:30 1ला, फळांचा नैवेद्य. असं देवीचे इथं पहिल्यापासून प्रथा आहे, ती आजपासून चालू आहे, तीच आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे.
या ठिकाणी पुण्यवाचन सुरू आहे. घटस्थापनेची तयारी पूर्ण झालेली आहे. आपण हा बघतोय चतुःश्रृंगी मातेचा घट या ठिकाणी बघत आहोत, ज्याची आता स्थापना होणार आहे.
येऊन जाऊन येऊन असतात, शनिवार रविवार जास्त असतात, म्हणजे 4-5 लाख लोक येऊन जातात दिवस 10 दिवसात. आता चालूच आहे, त्यामुळे चालेल तेवढा वेळ लागेल.
ही देवीची स्वयंभू मूर्ती जी आहे याचे प्रत्यक्ष दर्शन आपण आता घेत आहोत. देवीच्या शृंगाराला त्यांची जी साडी आहे, देवीची साडी ही आता अर्पण केली जाते आहे.
मोबाईल ठेवा म्हणा.
प्रत्येकाने आपले मोबाईल सांभाळून ठेवा कृपया. कोणीही.
देवीचा साज शृंगार जो आहे अनेक देवीचे जे उत्सव मंडळ आहे त्या उत्सव मंडळामध्ये या ठिकाणावरनं ज्योत प्रज्वलित करून घेऊन जातात. आपण ह्या ठिकाणी बघत आहोत ही एक ज्योत मशाल जी आहे इथनं प्रज्वलित करून आपल्या मंदिरामध्ये किंवा देवीचं जे मंडप आहे या ठिकाणी घेऊन जात आहेत. देवीचा शृंगार या ठिकाणी सुरू आहे. देवीचे दागिने जे आहेत या ठिकाणी आता देवीवर सजवले जाणार आहेत.
नाही तसं नाही, मला नाही सांगितलं, मला सांगितलं सरकारने येऊन कानात कान सापडणार. पटापटा हला पुढे हलका सरकार तिथं उभे राहून किती वाटतं, पाय दुखतात तुमचे, बसून वाटा. सीमानारायणजी आता तुम्ही ठेवा तिथे सगळं, बसा तिथं पटकन करा, दर्शन घ्या, ते तुमचं राष्ट्र इथे वाढवा. साफ करायला लागेल पेढी आत ठेवून.
आरतीसाठी कोणीही धावपळ करू नका प्लीज. आता.